नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रोज सकाळी टिफिनसाठी काय बनवायचं हा खूप मोठा प्रश्न पडतो सर्व बायकांना. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे फ्लावरची झटपट अशी आणि साध्या सोप्या पद्धतीने बनणारी भाजी, चवीला अप्रतिम लागते. आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण, मिरची घालून एक वेळा छान परतवून घ्यायचा आहे. नंतर बारीक चिरून घेतलेला बटाटा या ठिकाणी घालायचा आहे. बटाट्याला एक मिनिटसाठी छान परतवून घ्यायचा आहे. नंतर फ्लावर कट करून तिला गरम पाण्याने दोन ते तीन वेळा या ठिकाणी मी धुवून घेतलेला आहे. ती फ्लावर या ठिकाणी टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून एक मिनिटसाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी फ्रेश वाटाणा घालून घेतलेला आहे. यात काही बेसिक मसाले घालून घेऊया. धनेपूड, थोडा गरम मसाला आणि हळद घालून सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये फ्लावर खूप छान मिळते आणि ती लवकर शिजते पण. या ठिकाणी सर्व मसाले घालून मी एकत्रित करून घेतलेला आहे. आता आपण यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. नंतर एक दहा ते पंधरा मिनिटसाठी झाकण ठेवून आपल्याला फ्लावर वाफवून घ्यायची आहे. आपण मध्ये मध्ये झाकण काढून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते जडा जडणार नाही. यामध्ये मी थोडंही पाणी न घालता या ठिकाणी फ्लावर शिजवून घेत आहे. वाफेवरच आपली फ्लावर छान होणार आहे. तुम्ही बघू शकता एक दहा मिनिटांमध्ये बऱ्यापैकी आपली भाजी शिजून झालेली आहे. एक वाफ मी परत काढून घेणार आहे. नंतर कोथिंबीर घालून आपली भाजी तयार झालेली आहे. या ठिकाणी खूप कमी वेळ लागतो भाजीला आणि चवीला अप्रतिम अशी लागते भाजी. शेवटची वाफ काढताना माझी भाजी थोडी जळाली होती खाली, तुम्ही बघू शकता. चुकून माझी गॅसची फ्लेम थोडी हाय राहून गेली होती, त्यामुळे भाजी थोडी जळायला सुरुवात झाली होती. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन रेसिपी बघायला मिळतील. ही भाजी खूप कमी वेळेत तयार होते आणि चवीला खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. भेटूया परत अशा रेसिपीसोबत. बाय.